विदर्भाची पंढरी असलेल्या आणि कुलस्वामिनी रुक्मिणी मातेचे माहेरघर अशा पावन पुरातन तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपुर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थामधून आषाढी पौर्णिमेनिमित्त पायदळ पालखी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून 428 वर्षांची परंपरा असलेल्या या पायदळ पालखी दिंडीचे 3 जून रोजी दुपारी 3 वाजता प्रयाण कौंडण्यपूर येथून झाले आहे. ही दिंडी 5 जुलै रोजी पंढरपूर येथे पोहोचणार असून एकूण 33 दिवसाचा हा प्रवास राहणार आहे. 3 जून रोजी श्री क्षेत्र कौंडण्यपूरमध्ये भव्य कार्यक्रम पार पडणार असून याकरिता अनेक भाविक भक्त, नागरिक तथा वारकरी कौंडण्यपूरमध्ये दाखल झाले आहे. श्री संत सद्गुरू रामदास महाराज यांच्या कृपाप्रसादाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पायदळ पालखी दिंडी सोहळा 3 जून ते 13 जुलै दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भगवा पताका घेऊन श्री माऊलीच्या जयघोषात वारकरी बांधव यात सहभागी झाले आहेत. या पालखीचे जागोजागी स्वागत होत असून मानाची पालखी म्हणून मोठ्या वारकऱ्यांच्या सहभागाने पंढरपूरला जाणाऱ्या या पालखीमध्ये वारकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होत असल्याने वारकऱ्यांमध्ये चैतन्याचे वातावरण दिसून येत आहे. 13 जुलै रोजी पंढरपूर येथील गोपालकाला झाल्यानंतर पायी दिंडी पालखी सोहळा वारी परतीच्या प्रवासाकरिता कौंडण्यपूर रवाना होणार आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.